आज आपण कुठल्याही सणाला किंवा अशीच पावसाच्या दिवसात घरी खाण्यासाठी अगदी मऊ लुसलुशीत आणि अशी जाळीदार भजी तयार करूया. आज आपण मराठवाड्यात पुरणपोळीच्या ताटात असणारी मऊ आणि जाळीदार भजी कशी बनवतात ते आज आपण बनवूया. तर भजी बनवण्यासाठी पहा, इथे मी एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे चणा डाळीचं पीठ. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, कोथिंबीर आणि 4 हिरव्या मिरच्या, कारण ह्या तिखट आहेत, ह्या आपल्या आवडीवर वापरायच्या. 8 ते 10 अशा लसूण पाकळ्या, जिरे आणि मीठ. तर मीठ आपल्या भजीच्या प्रमाणावर घ्यायचं. तर सुरुवातीला आपण मीठ आणि मिरची, लसूण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर हिरवी मिरचीची चटणी आपण तयार करून घेतलेली आहे. तर ही अशी जाडसरच ठेवायची, अगदी बारीक अशी नाही करायची. तर आता आपण भजीचं पीठ मळूया. तर आपण हे सगळे पाहिलेले जिन्नस असे एक एक याच्यात घालून घ्यायचे. आणि आता आपण ही चटणी केलेली असं मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं असं पाणी घालायचं, म्हणजे कसं चटणी अजिबात मिक्सरच्या भांड्याला चिटकत नाही. आणि असं हे पिठात घालून घ्यायचं, कारण पिठाच्या प्रमाणावर पाणी घ्यायचं, नाहीतर मग जास्त होईल. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यातलं पाणी घातल्यानंतर असं पीठ मिक्स करून घ्यायचं. आणि हे पहा, भजीचं पीठही मळून झालेलं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं, जास्त घट्ट पण नाही करायचं, नाहीतर मग भजी कडक होतात. आणि अशी मस्तपैकी आपल्याला अशी सोडता येतील असं पीठ तयार करायचं. आणि तुमच्याकडून जर समजा थोडंसं पाणी जास्त झालं तर मग थोडंसं बेसनचं पीठ वापरायचं, काही घाबरायची गरज नाही. तर आता आपण याला तेल गरम होईपर्यंत झाकून ठेवूया, जास्त वेळही ठेवायची गरज नाही, फक्त तेल गरम होईपर्यंत ठेवूया. तर आता तेलही तापलेलं आहे. तर आता भजीचं पीठही छान आपलं मुरलेलं आहे तेल तापेपर्यंत. तर याच्यात आपल्याला अगदी हा छोटा पाव चमचा असा खायचा सोडा घालायचा. तर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालतं, पण खाण्याचा सोडा घातल्यानंतर अगदी भजी हलकी हलकी पोकळ अशी मस्त होतात. आणि असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण लगेच याची भजी तळून घेऊया. आणि भजी सोडताना भजीचं पीठ जास्त असं हाताला चिटकू नये म्हणून एका वाटीत थोडंसं पाणी घ्यायचं, कारण पाण्यात हात बुडवायचा आणि मग भजी अशी सोडायची, म्हणजे हाताला पीठ जास्त चिटकत नाही. आता तेलही छान गरम झालेलं आहे. तर आता आपण भजी सोडून घेऊया. अगदी कडकडीतही नाही तेल गरम करायचं, तेल चांगलं बऱ्यापैकी गरम झालं की मग गॅस कमी करायचा आणि भजी सोडायची. आणि जास्त मोठी पण नाही सोडायची, कारण ही अगदी मोठी मोठी भजी अशी फुलतात.
आणि आपली भजी सोडायला चालू आहेत तोपर्यंतच अशी ती फुलून वरती येतात. त्याला जास्त वेळही लागत नाही असं तळायला, मध्यम गॅसवरच तळायची. आणि आता अशी आलटपलट करून घ्यायची, म्हणजे सगळीकडून अगदी मस्त अशी तळल्या जातात. तर हे पहा, 2 ते 3 मिनिटांनंतर अशी आपली मध्यम गॅसवर भजी मी आलटपलट करून अशी तळून घेतलेली आहेत आणि रंगही पहा किती छान आलेला आहे. तर आता आपली ही भजी मस्त तळलेली आहे. तर आता आपण ही काढून घेऊया. तर हे पहा, आपण एवढे मोठेही नाही सोडलेले तरीही पहा कसे मस्त असे गुबगुबीत झालेले आहेत आणि ही भजी तेलही अजिबात धरत नाहीत. तर आता आपण अशी काढून घेऊया. तर हे पहा, भजी सगळी आपली तळून झालेली आहेत आणि एक वाटी पिठामध्ये पहा एवढीशी अशी परातभर भजी तयार झालेली आहेत आणि अगदी मऊ लुसलुशीत अशी अगदी जाळीदार अशी तयार होतात, अगदी छान. तर एकदा एखाद्या सणाला नक्की अशी भजी ट्राय करून पहा. आणि आजची भजीची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.